राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांनी अडीच हजार कोटींच्या भ्रष्टाचारावर केलेल्या आरोपांवर गिरीश महाजन यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली असून निवडणुका जवळ आल्या आहेत, त्यामुळे विरोधकांकडून आरोप प्रत्यारोप केले जातील. मात्र शासनाने लोकाभिमुख योजना महायुती सरकारने आणल्या असून यामध्ये महिलांसाठी, शेतकऱ्यांसाठी योजना आहेत, त्यामुळे विरोधकांच्या पोटात गोळा आला असून त्यामुळे असे आरोप प्रत्यारोप रोज करतील असा टोला पालकमंत्री गिरीश महाजन यांनी लगावला आहे. ठाकरे सरकार सत्तेत असताना त्यांनी काहीही केले नाही, कुठल्याही योजना आणल्या नाहीत, सुस्त पडून होते. तसेच मराठा आरक्षणासंदर्भात कधी दिल्लीत चर्चाही केली नाही. मात्र फडणवीस यांनी दिलेले आरक्षण सुप्रीम कोर्टाने फेटाळले, मात्र त्यावेळेसची उदासीनता ही ठाकरे सरकारची होती. आता फक्त घोषणा करणे, मात्र लोकांचा त्यांच्यावर विश्वास राहिलेला नाही. त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत लोकांचा कोणावर विश्वास आहे हे लवकरच दिसेल.
मला वाटतं रोहित पवार असतील, विरोधक असतील, यांचं कामच आहे. निवडणुका समोर आहेत, त्यामुळे अडीच हजार कोटी सांगतील, कोणी पंचवीस हजार कोटी सांगेल, ते त्यांचं कामच आहे आरोप करणं. पण मला वाटतं की अतिशय लोकाभिमुख योजना आणि त्याचा निर्णय शासन या ठिकाणी घेत आहे. सर्व जनता म्हणजे विशेष करून महिला असतील, विद्यार्थी आहे, विद्यार्थिनी आहेत, वयोवृद्ध आमचे सगळे जे ज्येष्ठ नागरिक आहेत ते आहेत, सगळ्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी विजेच्या बाबतीमध्ये असेल, सगळ्यात चांगल्या योजना सरकारने या ठिकाणी घोषित केलेल्या आहेत. आणि त्यामुळे साहजिक आहे विरोधकांना वाईट वाटतंय, त्यांच्या पोटामध्ये आता गोळा आलेला आहे निवडणुका समोर बघून, आणि त्यामुळे असे आरोप ते दररोज करतील, यात काही नवीन आहे असं मला वाटत नाही.
मध्य नागपुर का पहला ट्रेनिंग इंस्टीट्यूट जो देता है आपको hundred percent job guarantee, accounts, finance और टैक्सेशन के क्षेत्र में। मल्टीपल करियर ऑप्शंस के साथ पाएं जॉब हमारे प्लेसमेंट ऑफिसेस में। आज ही एनरोल करें I C I Edu Skills Private Limited. हमारा पता है plot number forty six, Shivam apartment, third floor, opposite Vasundhara I V F centre, doctor Munje Marg, Dhantoli, Nagpur double four double zero one two. संपर्क करें nine double two six four double six double seven nine.